शेतकरी एकजुटीचा. बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. बांधवांनो, जालना जळगाव रेल्वे मार्गाचा ट्रॅक बदलण्याच्या संदर्भानं भवन, लिहाखेडी, मंगरूळ, पालोद या भागातील सर्व, वरुड या भागातील सर्व शेतकरी या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालय सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्वजण आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मागणी अतिशय रास्त स्वरूपाची आहे. आमचा मुळात विकासाला विरोध नाही, परंतु पालोद, मंगरूळ, लिहाखेडी या भागातील शेतकरी जे आहेत हे या अगोदर सुद्धा या भूसंपादनानं ग्रस्त झालेले आहेत. केळणा मध्यम प्रकल्पाच्या उभारणीसाठी या लोकांची जमीन त्या ठिकाणी संपादित करण्यात आली. मधल्या काळामध्ये 33 केव्हीची एक मोठी लाईन सुद्धा या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातून गेल्यामुळं त्यासाठी सुद्धा जमीन संपादित करण्यात आली. वारंवार एकाच प्रकारच्या एकसारख्या शेतकऱ्यांच्या जर का जमिनी संपादित होत असतील तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा आमच्या समोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे. एकीकडे सरकार म्हणतं पर्यावरण वाचवा, जैवविविधता टिकली पाहिजे, पाणी अडवा पाणी जिरवा अशा संकल्पना राबवायचं म्हणतं. एकीकडे पाणी अडवा पाणी जिरवा अशी संकल्पना राबवायचं म्हणतं आणि दुसरीकडे या सिल्लोड तालुक्यामध्ये याला अडवा आणि त्याची जिरवा अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये आमच्या शेतकऱ्यांची लुबाडणूक या ठिकाणी सुरू आहे. आणि आमचा मुळात विकासाला विरोध नाहीये, तुमच्या प्रगतीला विरोध नाहीये, परंतु हा रेल्वे ट्रॅक नेत असताना शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान कसं या ठिकाणी होईल हा दृष्टिकोन या सगळ्या मंडळींचा आहे. अगोदर जे सर्वेक्षण झालं होतं, आमच्या कानावर आलं होतं, या छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडच्या खालच्या बाजूनं ते सर्वेक्षण करण्यात आलं अशा प्रकारची माहिती होती, परंतु अचानकपणे हवाई सर्वेक्षण कुठेतरी करण्यात आलं आणि या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी यांना कुठेही विचारात न घेता याचा सर्रासपणे भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अनेक पक्के घरं, आत्ता काल परवा आत्ता मंगेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे बैनाडे म्हणून एक शेतकरी यांनी आत्महत्या या ठिकाणी केली आणि चांगले पक्के अशा प्रकारचे घरं सुद्धा या रेल्वे ट्रॅकच्या मध्ये या ठिकाणी जात आहेत.
आमचा प्रश्न एवढाच आहे. आज आम्ही ऐकतो महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये भूसंपादन करतात. कुठल्या प्रकल्पासाठी भूसंपादन होतं, रेल्वेसाठी भूसंपादन होतं, रस्त्यासाठी भूसंपादन होतं. मग प्रत्येक वेळा शेतकऱ्याच्याच कस काय शेतातून हे रेल्वे जाते? एखाद्या मंत्र्याच्या, संत्र्याच्या, आमदाराच्या घरावरून कस काय रेल्वे ट्रॅक जात नाही, महामार्ग जात नाही? हा सुद्धा आमच्या समोर पडलेला एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आमची मागणी अतिशय रास्त स्वरूपाची आहे की वारंवार एकाच प्रकारच्या लोकांच्या जमिनी जात असतील, आमच्या पूर्वजांनी कमवलेल्या, आमच्या आईवडिलांनी आम्हाला या ठिकाणी दिलेल्या जमिनी, शेती काही विकायची नसते, शेती राखायची असते असं आमचं पूर्वज या ठिकाणी आम्हाला सांगून गेलेत. त्यामुळं आमच्या जमिनी आम्हाला विचारल्याशिवाय त्या ठिकाणी घेतल्या जाऊ नयेत. त्याचबरोबरीनं कुठल्याही प्रकारचं भूसंपादन करत असताना भूसंपादन अधिकाऱ्यांनी या सर्व इथे उपस्थित असलेले जे काही कामकरी, कष्टकरी शेतकरी त्या भागातले असतील यांच्याशी विचार विनिमय खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. तसा कुठलाही विचार विनिमय या ठिकाणी झाला नाही. आश्चर्यकारक गोष्ट तर अशीच आहे की डायरेक्ट पेपरवरती यांना यांचे गट नंबर कळतात किंवा आमचे गट नंबर हे कशामध्ये आलेले आहेत, तर त्या रेल्वे ट्रॅकमध्ये त्या ठिकाणी आलेले आहे. अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळं अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो असं बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी या ठिकाणी सांगितलं. त्यामुळं आम्ही या ठिकाणी हा अन्याय सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात करणार आहोत.